10 रुपये साखर नाही रे.
हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार, शुभ दुपार. काय? हाय माने, स्वागत आहे लाईव्ह मध्ये माने. शुभ दुपार. मनीषाताई म्हणते रामकृष्ण हरी माऊली, लाईक डन. धन्यवाद मनीषाताई आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण दुपारचं मनीषाताई, का चहा झाला? आज काही खरं नाही रेंजचं ताई. हो ना, मला तसंच झालंय मनीषाताई, रेंजच नाही, रेंजच नव्हती दुपारी. आता आली म्हणून म्हणलं चला लावावा. हा ना, रेंजचं काही खरं नाही आज, म्हणून म्हटलं चला लावा. चहा नाही झाला अजून, हो का? रेंजचं काही खरं नाही. मग अशी केलं तर रेंजच गेली. आज लय वैताग आलाय रेंजचा. पाऊस आला आणि रेंज पण गेली. चहा नाही झाला अजून, हो का? माने बोला माने, जेवण झालं का? मनीषाताई म्हणते दुपारी कमेंट वाचली ना माझी? हा वाचली वाचली मनीषाताई, वाचली. कोणाला बोलत होते ते मनीषाताई, कोणाविषयी बोलत होते? पाऊस आहे का? आताशी उघडलाय. येतो अधून मधून, बंद होतो चालू होतो, येतोय माने, येतोय पाऊस अधून मधून. झालं का चहा पाणी तुमचं माने? कुठून आहात माने आपण? दुपारी कमेंट वाचली ना माझी? वाचली मनीषाताई. ते दादा त्या बाईला कसल्याही कमेंट करत होते म्हणून मला काल त्याच्याशी बोलावं वाटलं नाही. ते दादा त्या बाईला कसल्याही कमेंट करत होते.
हो का? अच्छा. ते दादा करत होते का कमेंट? अच्छा. माने म्हणतात जालनावरून आहे. हो का मनीषाताई? ते दादा करत होते का? ते मारुती का? आणि जालनावरून आहात का? अच्छा, आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. संतोष दादा हाय. संतोष दादा, झालं का चहा पाणी का जेवण झालं बोला. मनीषाताई म्हणते आपल्या कोणाविषयी नव्हते बोलत. बरं बरं, जाऊ दे. लोकाविषयी होते ना, मग जाऊ दे. <laughs> आपल्याविषयी नव्हते ना, मग जाऊ दे. नको टेन्शन, नो टेन्शन मनीषाताई. जयेश नमस्कार, नमस्कार जयेश, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण जयेश? कुठून आहे जयेश? संतोष दादा म्हणतात हो. झालं का तुमचं जेवण? आमचं पण झालं दादा जेवण. संतोष दादा. जयेश कुठून आहेस बोल. मनीषाताई म्हणते आपल्याला तायडे तायडे करतात आणि हसते. हो का? ते का? अच्छा. ते काय आपल्याला बोलतील? ते नातेवाईक आहे मनीषाताई. मनीषाताई नातेवाईक आहे, गाववाली आहे आमच्या. ते नाही आपल्याला बोलू शकणार काही. जयेश म्हणतात धुळेवरून आहात का? अच्छा जयेश, आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. सतीश हाय. सतीश, स्वागत आहे. सतीश जाधव, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा सर्वांनी, डबल टच केल्यावर लाईक होते. माने म्हणते तुमचं झालं का चहा पाणी? हो माने, माझं आत्ताच झालं चहा पाणी. सतीश, तुमचं झालं का चहा जेवण वगैरे? मनीषाताई म्हणती हो का? हा, त्यांची म्हणजे सावत्र आई इथं राहायला. त्यांची सावत्र आई आमच्या इथं राहते आणि ती तिला आम्ही आत्या बोलतो. त्याच्यामुळे ते आपल्याला काहीच बोलू शकणार नाही, दुसऱ्याला कोणाला बोलत असतील. हो हो, त्यामुळं आपल्याला काही नाही बोलणार ते. सतीश म्हणतात हो. आणि लाईक डन केलं का सतीश? धन्यवाद धन्यवाद. प्रवीण हाय. प्रवीण, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. प्रवीण, झालं का दुपारचं जेवण? कुठून आहात प्रवीण बोला. सर्वांनी लाईव्हला लाईक पण करा, डबल टच केलं लाईक होतं. नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. म्हणजे ताई म्हणते जाऊ दे मरू दे म्हणून मी नाही बोलले, त्यांच्या कमेंट पाहिलं तर ताई. हो का? अच्छा. अमोल जाधव हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जाऊ दे, आपल्याकडं नाही काय बोलणार ते. स्वागत आहे लाईव्ह मध्ये अमोल जाधव. झालं का चहा पाणी का जेवण झालं तुमचं? माने म्हणते दररोज पाऊस आहे का? माने, 8 दिवस झालं रोज पाऊस येतोय आम्हाला. नको नको झालंय. लक्ष्मण हाय काकू, कसे आहे? मी छान आहे लक्ष्मण, तुम्ही कसे आहात बोला लक्ष्मण. झालं का दुपारचं जेवण? अरब शेख मॅडम, काय तुम काय एंड का केलं? एंड तुमसी एंड का केलं?
आणि आमजित सिंग, हाय अमजित सिंग, स्वागत आहे अमजित सिंग लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण? कुठून आहात अमजित सिंग आपण? स्वागत आहे आमच्या लाईव्ह मध्ये. नवीनता नव नेऊन नविता नवनाथ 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 कुठून बोलतात ताई? आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून आहोत नवनाथ, तुम्ही कुठून आहात बोला. माने म्हणते आमच्याकडे काय वापसा नाही. हो माने, सगळीकडेच पाऊस झालाय. आम्हाला पण तसं झालंय माने, भरपूर पाऊस झालाय. आमच्याकडे पण वापसा नाही. आणि चांगलं कमेंट करा रे, चांगलं बोला. बरी बल्ली मैडम जी रिटर्न कीजिए. अच्छा यादव, आपका चॅनल है का? लक्ष्मण दादा म्हणतात 12ला झालं जेवण काकू. हो का? <laughs> अच्छा. सुंदर. चांगलं कमेंट करा बर का. आमजीत सिंग म्हणतात काय यार नमन तू हाय तू काय काय अच्छा अच्छा. धन्यवाद मॅडम. कुठून आहात बोला. भूषण, कशा आहेत? आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून आहोत भूषण, तुम्ही कुठून आहात? नवनाथ म्हणतात अहिल्यानगरमध्ये शेवगावमधून का? नाही, श्रीगोंदा, श्रीगोंदामधून. बर बल बिरबल बिरबल म्हणतात मॅडम जी हम नेपाल से है. बरीबली यादव, अच्छा अच्छा, यादव नेपाल से है आप? अच्छा, हम अहिल्यानगर महाराष्ट्र से है. अक्षय दादा बोला, लाईट आली का? आली आली. माने म्हणते मुलगा आहे का? हा ना, मुलगा आहे इथं. मॅडम जी हम नेपाल विराट नगरी से है. अच्छा, नेपाल विराट नगरी से है क्या? अच्छा, स्वागत है हमारे लाइव में आपका. भूषण म्हणतात म्या काय मुंबई मुंबई. अच्छा भूषण, मुंबईमधून आहात का? माने म्हणते आवाज येतोय. हो माने. सचिन दादा हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सचिन दादा काय म्हणतात? काय काय नाही समजलं सचिन, नाही समजलं. मला मराठी बोलता थोडं थोडं येतं. अच्छा अच्छा, बोला बोला. काय नवनाथ दादा म्हणतात दुकान आहे वाटतं पाठीमागे. हो हो, आहे आहे.
यस मुंबईला, मुंबईचं का?
लवकर द्या म्हणते मम्मी, लवकर द्या म्हणते.
अच्छा अच्छा, जा या जाधव मुंबईमधून का? भूषण दोन पाहिजे की एक? दोन देऊ का एक?
सगळे.
कुणाला कुणाला खायचं प्यायचं?
आजीला, बाबाला, आजीला,
महाराष्ट्र लाईव्ह. मंगल ताई नमस्कार नमस्कार. महाराष्ट्र लाईव्ह कुठून आहेत लाईव्ह तुमचे बोला.
मम्मीला, बाबाला, माझ्या बाबाला.
तिकडं नको जाऊ. दोन सांगितले की एक बोल सांगता पण येत नाही.
ये ये
मंगलताई नमस्कार, कुठून आहात बोला. सचिन दादा म्हणतात नाही, मला नाही कमेंट वाचायला आली सचिन दादा तुमची. माने म्हणते चॉकलेट चॉकलेट खाल्ले का? नाही नाही, त्या बारक्या बाळाला दिलं चॉकलेट, मी नाही खाल्लं. त्याला दिलं, त्याला, मी नाही खाल्लं. सचिन दादा मराठीतून कमेंट करा, नाही समजली मला तुमची कमेंट. काय निखिल चांगले कमेंट करा. नीता हाय नीता, नीता का हसते? वी काय नाव आहे? विनता विनीत वनिता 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 बोल. मराठी नाही टायपिंग करता येत हो का? मग खाकी मग खाई ना, कंटाळा आल्यावर खाणार चॉकलेट, नक्कीच खाणार. माने खाणार कंटाळा आल्यावर चॉकलेट. बोला, कमेंट करा. कोणाचं कमेंट हाईट होती? वनिता बोल वनिता. महेंद्र बोला महेंद्र. एक खा. बरं बरं. मागे काय ठेवलं आहे? मागे अंडी आहेत, अंडी अंडी आहेत, अंडी विकायला ठेवलेत. निखिल बोला. निखू काय निकुल नकुल बोला. नकुल कुठून आहे तर नकुल आपण नकुल बोला. झालं का चहा पाणी तुमचं? नकुल कुठून आहेत बोला. लाईक पण करा लाईव्हला. माने म्हणते स्ट्रॉबेरी खा. बरं बरं खाणार माने, कंटाळा आल्या स्ट्रॉबेरीच खाणार. आता नको. बोला, कमेंट करा.
राजकुमार जिसने सब कुछ खो दिया. अरे राजकुमार, नमस्कार. मा मंगलताई देवी, नमस्कार नमस्कार. कुठून आहे तर राजकुमार जिसने सब कुछ खो दिया? कहाँ से हो तुम? बलिगदर काय नाव आहे ताई? लाईक आणि सबस्क्राईब केलंय. जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद लाईक केल्याबद्दल आणि लाईव्हला आल्याबद्दल. MH 27 कुठं आली ती? MS 27 कुठं आलं? कुठलं एरिया आला MS 27? नाही नकुल, MS 27 कुठं आलं? आमचं MS 16 आहे. माने म्हणते आंबा खा. आंबा नको आता, पावसाने खूप खराब झाले तर आंबे. मच्छिंद्र दादा, लाईक डन ताई, धन्यवाद आणि स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. मच्छिंद्र दादा, झालं का चहा पाणी का जेवण झालं? धन्यवाद सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग इमोजी, धन्यवाद मच्छिंद्र दादा. चहा पाणी झालं का दादा तुमचं? हो, चहा पाणी झालं आहे. हो का दादा? अच्छा. धन्यवाद सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल मच्छिंद्र दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. गेले का गावाला? आले होते, गेले का पुण्याला मच्छिंद्र दादा? पुण्याला गेले का? माने म्हणते वातावरण कसं काय? वातावरण लय भारी, लय पाऊस येतोय. धन्यवाद सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद मच्छिंद्र दादा, धन्यवाद. आढळगावमध्ये आहे मी. अजून आढळगावातच आहे होय? मला वाटलं पुण्याला गेले काय. पुण्याला काय काम करता तुम्ही? पुण्यामध्ये काय जॉब करता मच्छिंद्र दादा तुम्ही? अजून आढळगावमध्येच आहे का? अच्छा. धन्यवाद सपोर्टिंग इमोजी, धन्यवाद. मला वाटलं गेले काय पुण्याला. संजय दादा म्हणतात तुम्ही कुठून आहे? मी अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे संजय दादा. मच्छिंद्र दादा सपोर्टिंग इमोजी. निकुल म्हणते लाईव्ह ब्लर होत आहे. हो का? नेट गेलं का परत मग? नेटचा प्रॉब्लेम आला मग. मच्छिंद्र दादा, उद्या येणार आहे मी तुमच्या गावाला. हो का? अच्छा. आणि पाऊस आहे का संजय दादा म्हणतात. हो, लय पाऊस आहे संजय दादा, आमच्या गावाला भरपूर पाऊस आहे.
धन्यवाद सपोर्टिंग एमोजी, धन्यवाद. मच्छिंद्र दादा, लाल नका पाठवत जाऊ, दुसऱ्या एमोजी पाठवा. लाल नको, लाल नको, लालचं एमोजी नको, दुसरं पाठवा. लाल नका पाठवू, दुसऱ्या पाठवा, दुसऱ्या. मच्छिंद्र दादा, लाल एमोजी नका पाठवू, दुसऱ्या पाठवा. शेतकऱ्यांचा नाद करायचा नाही. मंगलताई नमस्कार. ताईसाहेब, झालं का चहा पाणी? हो, माझं झालं. शेतकरी दादा, चहा पाणी तुमचं झालं का? मच्छिंद्र दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद. मच्छिंद्र दादा म्हणतात ओके. संजय दादा धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. मच्छिंद्र दादा सपोर्टिंग एमोजी धन्यवाद. आज जरा नेटवर्क प्रॉब्लेमच आहे बरं का. सकाळ धरून मी दुपारपासून लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करते, पण ते असंच होतंय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद मच्छिंद्र दादा.